नमस्कार, सुरेखा आरगडे ब्लॉगमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आम्ही लक्ष्मी रोडला आलेलो आहे संक्रांतीची शॉपिंग करण्यासाठी. 2-3 दिवस आधी आम्ही गेलो होतो, पण मला थोडं लेट झालं. आज मी हा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. मी आणि माझ्या मैत्रिणी आम्ही लक्ष्मी रोडला मुलचंदमध्ये साड्या घेणार आहोत. त्यासाठी आत्ता आम्ही पोहोचलेलो आहेत पुण्यामध्ये. 11-12 वाजेपर्यंत आम्ही पुण्यामध्ये आलो होतो, तरी खूप गर्दी होती. संक्रांतीमुळे खूप गर्दी आहे आत्ता सध्या पुण्यामध्ये. चला तर मग आपण मुळचंदमध्ये जाऊयात. आत्ता आम्ही साड्या बघत आहोत. माझ्या मैत्रिणींनी काही पार्टीवेअर साड्या घेतल्या आहेत. 3 पार्टीवेअर साड्या त्यांनी घेतल्या, पण माझ्याकडे पार्टीवेअर साड्या आहेत. मी काठापदराच्याच साड्या घेणार आहे. त्यासाठी मी फक्त बघत होते पार्टीवेअर साड्या कशा. आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे दुकानात. आमच्यासोबत छोटी लहान मुलगी होती, तीसुद्धा इकडे तिकडे बघत होती. एवढी खूप गर्दी होती दुकानामध्ये आणि खूप गोंधळी होता. खूप लोक साड्या बघत होते. आणि त्याचसोबत मी तुम्हाला एक साडी दाखवत आहे. तुम्ही बघू शकता ही पार्टीवेअर साडी माझ्या मैत्रिणीने घेतली आहे. ती मी बघत होते कशी वाटते. ही पण साडी खूप सुंदर होते, पण मी काठापदराच्या साड्या बघणार होते. मला इथे एवढ्या काही खास साड्या वाटल्या नाही. आणि ही मी सहज फक्त मिररमध्ये बघितलं कशी वाटतीये, छान वाटत होती. त्यानंतर आम्ही इथे काठापदराच्या साड्या बघितल्या आणि त्यात मला ह्या 2 साड्या खूप आवडल्या. मी तुम्हाला दाखवते. एक सेमी पैठणी होती, याच्यावरती मोराची खूप सुंदर डिझाईन होती. आणि त्यानंतर एक मी वेअर करून बघितली साडी, ही सुद्धा खूप सुंदर होती, पण मी ही साडी घेतली नाही, मला खूपच प्लेन वाटली त्यामुळे. आणि हा कलरसुद्धा मला एवढा काही खास नाही वाटला, त्याच्यामुळं मी ही साडी नाही घेतली. बाकी 2 साड्या घेतल्या. आणि साड्या घेऊन झाल्यानंतर इथे बघू शकता किती सुंदर गजरे आणि फुलं होते. आता पूर्ण शॉपिंग करून झाली. आणखी मी काही वस्तू घेतल्या त्या तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते. आता घरी आल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण माझ्या व्यवस्थित साड्या दाखवते. आपण दोन्ही साड्या मूळचंदमधूनच घेतल्या होत्या. ही साऊथ इंडियन साडी घेतली, खूप सुंदर आणि छान असं वर्क होतं यावरती, अगदी छोटं छोटं वर्क केलेलं होतं, मस्त अशी डिझाईन होती. आणि ब्लाऊज पीससुद्धा तुम्ही बघू शकता, ब्लाऊज पीसची अशी डिझाईन होती. त्यानंतर तुम्हाला मी साडीचा पदर दाखवते. मस्त असा भरलेला पदर होता आणि खूप छान शाईन होती साडीला, अगदी खूपच सुंदर वाटत होती, खूप छान वाटली मला. याची प्राईस तुम्ही मला कमेंटमध्ये गेस करून सांगा की ही साडी कितीची असेल. त्यानंतर मी तुम्हाला याची प्राईससुद्धा सांगते. आणि ह्या साडीसोबत मी आणखी एक साडी घेतली, मला ही सुद्धा खूप आवडली, त्यामुळे मी ही साडी घेतली. आणि ही यावरती पदरावरती मोरा आहेत, खूप सुंदर आहे ही सुद्धा साडी. याची डिझाईन खूप छान आहे आणि मी हीच साडी संक्रांती दिवशी घालणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे याची पदरावरती डिझाईन, खूप छान असं बारीक स्टोन आहे त्याच्यावरती, ते छान मस्त असे चमकतात.
आणि बुट्ट्याही त्याच्या गोल आहेत आणि छोटी छोटी डिझाईन आहे बुट्ट्यामध्ये सुद्धा आणि पदरावरती मोर आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा स्टोन आहेत. किती सुंदर असे चमकतात, तुम्ही बघू शकतात. या साडीची प्राईससुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये गेस करून सांगा की कितीची असेल ही साडी. मी तुम्हाला त्याची प्राईस नक्की कमेंट करून सांगेल की ही साडी कितीची आहे. तुम्ही मला कमेंट करून नक्की ह्या दोन्ही साड्यांची प्राईस गेस करून सांगा कितीच्या असतील ह्या. त्यासोबत मी ही एक चप्पलसुद्धा घेतली. ही डॉक्टर चप्पल म्हणतात याला. खूप सुंदर आहे, सॉफ्ट आहे आणि कम्फर्टेबल आहे. ही सुद्धा घेतली मी. त्यानंतर यावरती मॅचिंग बांगड्या घेतल्या आपण. ह्या मी रेड कलरच्या वेल्वेटच्या बांगड्या घेतल्या. त्यानंतर तो गोल्डन कलरचा एक वेगळा सेट घेतला, तो आपण कशामध्ये पण मॅचिंग करू शकतो त्यामुळे. आणि त्याच गोल्डन कलरच्या सेटमध्ये मी या साडीवर सुद्धा ब्ल्यू कलरच्या बांगड्या घेतल्या वेल्वेटच्या. अशा प्रकारे आपला ब्लॉग संपत आहे. सुरेखा आरगडे ब्लॉगला सबस्क्राईब करा. Thank you.